हरियाणामधून आयुर्वेदिक औषध व जडीबुट्यांच्या विक्रीसाठी आलेल्या दोन साधूंना मुलं चोरणारे समजून बेधुंद मारहाणीचा सामना करावा लागला. ही धक्कादायक घटना रविवारी दुपारी 1च्या सुमारास मुंजलवाडी, कुसुंबा आणि लोहारा, तालुका रावेर या तीन गावांमध्ये घडली. मारहाणीसोबतच त्यांच्या चारचाकी वाहनाचीही जोरदार तोडफोड करण्यात आली. या दोघांची नावं आहेत जस्सानाथ पुनुनाथ, वय 60 आणि मोनूनाथ जस्सानाथ, वय 20. दोघेही राहणार सिरसा, हरियाणा. सकाळी मुंजलवाडी येथे एका व्यक्तीची नाडी तपासून औषधं देण्यात आलं, पण थोड्याच वेळात अफवा पसरवली गेली की ही मुलं चोरणारी टोळी आहे. गावकऱ्यांच्या गैरसमजातून जमावाने त्यांना जबर मारहाण केली. प्राण वाचवण्यासाठी साधूंनी गाडीने कुसुंब्याकडे धाव घेतली, मात्र तिथेही स्थानिकांनी त्यांना अडवून मारहाण केली व गाडीची तोडफोड केली. यानंतर त्यांनी लोहारा गावाकडे पळ काढला, पण तिथेही एका व्यक्तीला गाडीचा धक्का लागल्यामुळे संतप्त नागरिकांनी पुन्हा एकदा मारहाण करत गाडी फोडली. पोलीस वेळेवर पोहोचल्यामुळे मोठा अनर्थ टळला, अन्यथा पालघरप्रमाणेच गंभीर घटना घडली असती. या प्रकरणात सावदा पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी तक्रारी दाखल झाल्या आहेत. इक्बाल तडवी यांच्या तक्रारीवरून दोन्ही साधूंविरुद्ध तर जस्सानाथ मुनुनाथ यांच्या तक्रारीवरून 30 ते 40 अज्ञात गावकऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. जखमी साधूंवर सावदा ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले असून सुरक्षेच्या दृष्टिकोनातून त्यांना पोलीस ठाण्यात थांबवण्यात आले होते. ही घटना केवळ कायद्याचे उल्लंघन नाही, तर अफवांवर विश्वास ठेवण्याचे भीषण परिणामही दाखवते. सामाजिक सलोखा राखूया, अफवांपासून सावध राहूया, हा असा एकच संदेश यातून मिळतो. The Police News Bureau, Jalgaon.